हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर पिहू आलेली आहे आता शाळेतून. पाच सव्वा पाच वाजता पिहू शाळेतून येत असते. चारीवरूनच गाडी येत असते. पाऊस जास्त झाल्यामुळे मग सर रोडने येतात, त्यामुळे रोडला आणायला जावं लागत असतं, कारण की कडवाळ वगैरे आहे. तसं ते येतच असतात, पुढं पळतच. आपण आणायला जर गेलं ते थांबत नाही, नॉनस्टॉप पळतच असतात. घरी यायचे ना खूप घाई झालेली असते. तर बघू शकता मी न्यायला आली आणि ती पुढं पळत आहे. आज सिद्धी काय शाळेत गेलेलीच नव्हती. तिची टिफिन पिशवी, टिफिनची बॅग शाळेतच विसरून आली होती, त्यामुळे पिहू दोन्ही पण घेऊन आलेली आहे. तर त्यानंतर पिहूला चहा ठेवला होता तिच्यासाठी, पण ती म्हणली मला वडापाव खायचे. शेतातून छान अशी जांभळं आणलेली होती. तिला वडापाव खूप आवडतो, त्यामुळे तिच्या काकाने आणलेला होता वडापाव. शेतातून ती जांभळं आणलेली होती, लिंबू आणलेली तोडून. मी मस्तपैकी चहा ठेवलेला होता, पण ती काय पिली नाही. आज कोरा चहा ठेवलेला होता, कारण पित्त जास्त झालेलं, त्यामुळे कोरा चहा प्यायचं आहे. त्यानंतर मग चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मग कडवा आणायला आलेले होते. इथं बघू शकता पूर्ण कडवा पडलेला आहे, त्यामुळे मग पाऊस नसला तर मग आणावं लागत असतं, सकाळ सकाळ जमत नाही. ते त्या मी लसूण सोलायला घेतलेला आहे, कडवा वगैरे आणला आहे. तर हे कुटी करीत आहे. कुटीपाशी कोंबड्या खूप वैताग देत असतात, त्यामुळे पिहू सिद्धी बसत असतात कोंबड्या हाणायला, पण त्या दोघी आता अभ्यास आहे म्हणून काम अजिबात करीत नाही. तिथे कुटी करून झाकून ठेवलेलं आहे. मग आता हा पसारा आहे, सगळं आवरून घ्यायचं, चिपाडं वगैरे. पाऊस जास्त झाला तर खूप चिडचिड होत असते, ते पूर्ण आवरून घ्यायचं आहे मला. तर चला मी पूर्ण आवरून घेते. काय म्हणती,
मामा हे दिलं मला सरांनी.
काय दिलं पुस्तक का म्हणून?
हा. दिलं लिहायला.
हुशार विद्यार्थी म्हणून तुला ना, हुशार विद्यार्थिनी म्हणून.
हा. हा.
तर माझं बाहेरचं सगळे काम आवरलेली आहे. ती लाईट बंद कर का चमकती. तर संध्याकाळचा माझा स्वयंपाक आणि पिऊचा इथं अभ्यास असतो.
मम्मा काके किती नाही मम्मा, किती नाही आणि पहिल्यांदा इकडचे दुसरींचे एकत्र आहे.
काय हा हुशार विद्यार्थिनी दुसरीला आहे, पण चौथीची गणित सोडवी ती.
एका पाय चौथी जिकडे तिसरींचे
मग कितीची? हा तिसरींचे सोडती ना. पुढच्या वर्गाचा अभ्यास करायला आवडतो तिला, त्याच्यामुळे सरांनी तिला गिफ्ट दिलंय ना, बक्षीस दिलंय ना.
दुसरींच दुसरींच
दुसरीच आहे मग दुसरीलाच आहे, मग दुसरीच देणार ना. पहिलं संपलं पुस्तक म्हणून दुसरं दिलंय तिला ना.
हा.
हा बाकीच्यांना नाही दिलं.
नाही.
हे तर लय अवघड असतं याच्यातून काढायचं खोबरं. तर आज मी तुम्हाला भरलेली वांगी रेसिपी दाखवणार आहे. तर पिऊ आज वांग करायचे, पिऊचं फेवरेट.
वांग यामी मम्मा उद्या ठेवू की उद्या ब- भरीत करायची मला सकाळी.
पिऊला उद्या तुला भेंडी आहे.
हा ठीक आहे, पहिल्या दिवशी
रात्री जर काही जर केलं नसेल तर पनीर बटाटा वगैरे तर हा सकाळच्याला ठेवावा लागतो. पनीर जरी आणलं तरी पनीरची भाजी वगैरे फ्रीजमध्ये ठेवायचं, मग दुसऱ्या दिवशी करून द्यायचं कांदा टोमॅटोमध्ये.
सकाळी.
तर चला मी वाटण काढून घेते आणि तुम्हाला दाखवते मी काय काय काढी ते.
तू घे अभ्यास करून पूर्ण. खारं वांगं बनवण्यासाठी ते बघू शकतो मी लसूण सोलून घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, हिरव्या मिरचीतच करणार आहे मी खारं वांगं. हिरवी मिरची आणि कढीपत्ता, कढीपत्ता काढून टाकीत असतं त्यामुळे मी ते वाटणार आहे. तर शेंगदाणं भाजून घेतलेलं आहे मी. यामध्ये जिरं, धनं आणि तीळ भाजून घेतलेलं आहे, म्हणजे हावरी छान भाजून घ्यायचं आहे. ते तीळ, हावरी आणि शेंगदाणं मी कोरडं वाटून घेणार आहे, हे ओलं वाटणार आहे, हे पण भाजून घेणार आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा चांगल्या भाजून घेणार. लसूण म्हणजे त्यांचा जो हिरव्या मिरचीचा जो उगवीतपणा आहे तो निघून जातो, त्यामुळे मग मी आता हे सगळं वाटण वाटून घेणार आहे. त्याच्यामुळे एवढं काढलेलं आहे वाटण. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, मी माझी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला. तर मी ते वाटण भाजून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून वाटून घेणार आहे. मीठ टाकलं की वाटण चांगलं बारीक होतं. त्यानंतर मी सगळं वाटण वाटून घेतलं. त्यानंतर वांगी चिरली आणि ती वाटण काढून वाटलं, कारण की वांगी लवकर चिरली तर काळी पडतात, त्यामुळे मग वाटण वाटून झाल्यानंतर मग वांगी चिरली. अशा पद्धतीने मी चिरतो त्याप्रमाणे. तर इथे मी कढई ठेवलेली, दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी जाणार. थोडी जिरं वाटलेलं आहे त्यामुळे जास्त जिरं टाकणार नाही. जिरं मोहरीची फोडणी झाल्यानंतर जे वाटलेलं वाटण आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं वगैरे जे वाटलेलं ते वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. तसं पण आपण भाजलेलं आहे हिरवी मिरची वगैरे, त्यामुळे पटकन भाजतं, तेल छानपैकी सुटतं. इथे बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे. तर त्यानंतर मी थोडेसे मसाले, कारण हिरवी मिरचीचंच करणार त्यामुळे हळद, थोडंसं घरचं लाल तिखट एवढंच घेणार आहे, बाकी काहीच घेणार नाही. हिरवी मिरची थोड्याशा तिखट हो पाहिजे म्हणून थोडंसं तिखट करणार, नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही हळद टाकलेली आहे.
कसं लागत
आख्या येऊन द्याला आख्या आय लाडोबा, आ पावतीला फेकून चपात्या लाटीत बसला, एवढी मोठी चपाती करणार तू? आय पळपट घे, दात गोड आणि कडीच आहे. आ पिहूचा चालला अभ्यास इकडे, तिकडे माझी फोडणी तळायची. मसाला चांगला परतला त्यामध्ये मग वांगी टाकायची, झाकण ठेवून चांगली पाच मिनटं मग अधूनमधून हलवायचं आहे. मग त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. वांगी शिजल्यानंतर लगेच टाकणार नाही, खोबरं लसूण यामध्ये वाटून घेणार आहे. त्यानंतर असं असतं आमचं संध्याकाळचा स्वयंपाक.
कुठे लाटणं? तुला चपात्या करायचे का? पोरगी आहे, पोरगी आहे, हा
कुठे?
पोरगी तू आमची खरी खुरी पोरगी रुसली.
धर धर
तक तक या लय चपात्या करायची. तो लाटणं मागवतो पिवतायला.
धर चपाती घाला. तुझं
छान असं वांगं परतलेलं आहे, बघू शकता. छान असे काळे डाग पडलेले आहे, म्हणजे आपलं वांगं छान असं परतलेलं आहे. तर इथे मी आवश्यकतेनुसार पाणी, तुम्हाला किती पाणी टाकायचे, किती घट्ट करायचे आहे, तर मला पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. मला वांगं पाणी दोन्ही पण पाहिजे ना, असं जास्त कोरडं पण वांगं सुकं वांगं नाही पाहिजे, रसाबरोबर खायला आवडतं सगळ्यांना. त्यानंतर वांगं शेगडी होती शिजायला ठेवलं. त्यानंतर मी गायांना पाणी पाजायला आलेली आहे. तिथे मी कालवडीला पाणी पाजायला ठेवलेलं आहे बादली. त्यानंतर वासराला सोडलेलं आहे. त्यात मला सगळ्या गायांना पाणी वगैरे पाजून घ्यायचं आहे. तिथं बघ हिला खायला ठेवलं आणि त्याच्यावरच उभी राहिलेली आहे, अजिबात असे नाही. तर पूर्ण गायांना पाणी पाजून घेतलं. त्यानंतर पुन्हा आली घरामध्ये, वांगं शिजलं का काय, तर इथे वांगं छानपैकी शिजलेलं होतं. त्यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. मी एक दीड गल्लास असं रस्सा होईना असं ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी जे शेंगदाणं, धनं, जिरं वगैरे वाटलेलं ते आता टाकून परतून घेणार आहे. छान असं लगेच गॅस बंद करणार आहे, कारण की वांगं शिजलेलं आहे. म्हणजे आपल्यात छान अशी तरी राहते. त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरच्याचे मसाले जर टाकले तर खूप छान तरी रा येते. तिथं बघू हिरवी मिरचीचा तरी आलेली होती. तिथे मी त्यानंतर गायांना पाणी पाजून घेतलं. मग कांडी ठेवली. कांडी जर ठेवली तर कोंबडे खुराड्यात गेलेले सुद्धा बा आतमध्ये बाहेर येतात आणि भुसा खाण्यासाठी कांडी वगैरे. इथं बघू शकता सगळ्या कोंबड्या बाहेर आलेल्या आहेत, त्या आतमध्ये जाऊन बसल्या खुराड्यात. त्यानंतर इथं मस्त वांगं बघू शकता किती घट्ट झालेलं आहे. माझं गायांचं दूध काढून वगैरे सगळं झालं, त्यांना पुन्हा खायला वगैरे टाकलं. त्यानंतर आता आली होती किचनमध्ये. तर आता सर्व एकत्र बसून आम्ही हॉलमध्ये जेवत असतो. तर आता मला जेवून घ्यायचं आहे. या सर्वांनी जेवण करायला. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. जेवण वगैरे झाल्यानंतर मी मशनीवरती बसली होती. सिद्धीची पॅन्ट होती फाटली होती, तर ती शिवायची होती. त्यानंतर मग मला अजून अजून काही कपडे वगैरे टिपा वगैरे मारून घ्यायचे होते. तर मी मशनीवर बसले आणि लाईटच गेली. ब्लाऊज वगैरे फिटिंग वगैरे करायचे होते, तर असंच होतं. तर खूप सारे कपडे होते, मला फिटिंग करायची होती. आज टाईम होता, म्हणलं पटकन फिटिंग वगैरे करून घ्यावा, कारण की हे काम करायला फक्त दहा ते पंधराच मिनटं लागतात. पण लई दिवस पडलेले होते, मशनी आणून ठेवले होते, म्हणजे लक्षात राहतं वगैरे. पण व्हायचं तेच झालं, कंटाळा आला, ठेवून दिलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.